जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथ पश्चिमेकडील शिवाजी बार्शी मार्केट जवळ झोपडपट्टीमध्ये आग लागल्याने झोपड्यांचे नुकसान. सर्कस ग्राउंड या ठिकाणी नागपंथी डवरी गोसावी समाजातील गरीब नागरिक राहत आहेत.
ही बस्ती उठवण्यासाठी ही परत आम्हाला जाळून इथनं हटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आम्ही इथं मरीन पण इथनं हटणार नाही. हे काय करणार, इथंच पक्की झोपडी बांधून घेणार. काय नाट्यघरासाठी त्यांनी केले, ही नाट्यघरासाठी थोडं थोडं आधी परत तोडाची घरं केली, त्यातनं इथं तोडून बसवली. परत ही बोर्डिंग मारासाठी ती तोडली, त्यातनं आणि थोडं इकडं बसवली. परत आता घरं जाळून त्यांचं नाट्यघराचं उद्घाटन करायला लागले. ती उद्घाटन तुमचं करायला लावा, आमची पक्की घरं इथं बांधायला लावा. पहिली पक्की घरं इथं बांधा, नंतर उद्घाटन करा. उद्घाटन केलं करायला बसलं तर आमची समधी झोपडपट्टी आत्महत्या करणार. आम्ही गळ्याला पूर्ण झोपडपट्टी राख गळ्याला सुरी देऊन राखेल टाकून पेट्रोल टाकून जळायला तयार आहे.
या आगीत अनेक घरे उद्ध्वस्त झाल्याची माहिती मिळत आहे.
आतापर्यंत आम्हाला 6 बाटल्याचं कळालेलं आहे, तर अजून आम्ही झोपडपट्टीमध्ये जाऊन काही लोकांना विचारणा केलेली आहे. अजून आम्ही 12 ते 13 बाटल्याचा स्फोट झालेला आहे सर. आम्ही 530 कुटुंब गेली 25 वर्षापासून इथं राहतो. आम्हाला हक्काची जागा मिळावी म्हणून सर आम्ही सरकार दरबारी नगरपालिका, तहसीलदार, प्रांताधिकारी, कोकण भवन, आता 25 वर्षापासून आमचा प्रयत्न आहे. आम्हाला ही झोपडपट्टी हटवायचा. आतापर्यंत आमची झोपडपट्टी कसं काय जळाली नाही, आतापर्यंत आमच्या झोपडपट्टीला आग कसं काय लागली नाही. आमच्या झोपडपट्टीच्या पाठीमागे एक मोठं षडयंत्र आहे की आम्ही ते झोपडपट्टी हल्ल्याशिवाय ही गेल्याशिवाय त्यांचं नाट्यघराचं काम पूर्ण होणार नाही. आता सध्याला नाट्यघराचं काम पूर्ण पूर्ण होलं आहे की आम्हाला तसं त्यांनी तहसीलदारनं किंवा नगरपालिकांना असे आतल्यातून आम्हाला त्यांच्या आतल्या विचारणा पण झालेली आहे, तुम्ही तुमच्या जाण्यास झोपडपट्टीचा बंदोबस्त करा.
आपल्या सोबत आहेत स्थानिक रहिवासी, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
सगळ्या मुलांनी फायर ब्रिगेडला अंबरनाथला फोन करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांना आम्ही फोन करत होतो, त्यांची लाईन पण व्यस्त येत होती. 9:30 वाजल्यापासून ते आम्ही 10 वाजेपर्यंत त्यांना कॉलच ट्राय करत होतो, पण ते 9 वाजून 4 मिनिटात त्यांनी जेव्हा कॉल उचलला ते बोलले अंबरनाथची गाडी येते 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 म्हणून त्यांची गाडी इथे बरोबर 11 वाजता आली. तोपर्यंत अर्ध्या झोपड्या आमच्या जवळ खात.
अच्छा, ही जी आग लागली, ही ॲक्च्युली आग कशाबद्दल आणि कशी लागली याची काय तुम्हाला कल्पना आहे का?
शॉर्ट सर्किट असं सांगितलं जात आहे, पण वारंवार आज अंबरनाथ नगर परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा शासकीय यंत्रणा, आज हे 530 कुटुंब भटक्या विमुक्तांचे राहत असून इथं गेल्या एक 25 वर्षापासून मागणी चालू आहे की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही त्या ठिकाणी स्थलांतर व्हायला तयार आहे. परंतु नाट्यगृहाचं काम चालू आलं, पहिले झोपड्यात राहत होते, नाट्यगृहाचं काम चालू आलं. आमच्या माध्यमातून, काही संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्वतःहून आम्ही इथं बाकीचे 10 बाय 10चे रूम तयार केले आणि त्याच्यानंतर नगरपालिकेला वारंवार सांगत होतो, तहसीलदार कार्यालय, जिल्हा कलेक्टर ऑफिसला वारंवार, मंत्रालय पातळीवर आम्ही वारंवार सांगतोय की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही सगळे जागा खाली करण्याचा आम्ही तयार आहोत. परंतु कोणीतरी, आम्हाला तर असा डाऊट आहे डायरेक्ट की कोणीतरी इथं पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे जागा खाली करण्यासाठी, हे आमचा आरोप आहे. आणि शासनाने दखल तात्काळ घ्यावी, नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. याच्या पुढं पूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहेत पूर्ण, आणि अशा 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 ठिकाणून आग आलेली आहे का त्या घरांच्या मागं काहीच नाहीये, पूर्ण मोकळं आहे.
घराच्या पाठीमागून पण आग आली. काहीच नाही.
तर आम्हाला ते डाऊट आहे की कोणीतरी पेटून, आणि पत्र आहे फक्त, असं पक्क वगैरे काही नाही. एखाद्या पत्र्यामधनं तुम्ही काही पण माचीची काडी पण टाकली तरी आतमध्ये जाईल, पेपर पण जाईल. आम्हाला असा डाऊट आहे की कोणीतरी पेटून मागून टाकलेलं आहे.
आता किती झोपडपट्ट्या याच्यामध्ये
कमीत कमी आता पूर्ण 550 कुटुंबांपैकी आज आत्ता जी आग लागलेली आहे, कमीत कमी 250 ते 275 घरांना पूर्ण आग लागली, पूर्ण राख झालेली आहे सगळ्या समाज, सगळ्या कुटुंबांची त्यांच्या.
आगीत आग झाल्या? अच्छा.
फक्त एवढी देवाच्या कृपेने जीवितहानी झालेली नाहीये, पण शासनाला आमची विनंती आहे की त्वरित काय असेल ते भरपाई किंवा आम्हाला राहण्यासाठी उपलब्ध जागा त्वरित मिळवून द्यावी, ही आपणास विनंती.
कामगारांचा मजूर आहेत, सगळे कामगार आहेत, नाका कामगार आहेत, त्यांच्या घरात काही सामान उरलेलं नाहीये. आज पूर्णच्या पूर्ण जळून खाक झालेलं आहे. त्यासाठी प्रशासक याला जबाबदार आहे आणि इथल्या रहिवाशांना वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने मी गवाही देतो की एकही झोपडी इथून हलल्या जाणार नाही आणि पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आज ते काय करतात, आपल्यासाठी काय काय पाठवतात, आपल्यासाठी काय राहण्याची जागा इथं उपलब्ध करून देतात किंवा जेवणाचं साहित्य वगैरे काय नगरपालिका देते ते बघूया आणि संध्याकाळपर्यंत आपण सर्व एक मीटिंग करून ठरवूया की पुढची दिशा कुठली असेल, आपली आंदोलन असेल किंवा नगरपालिकेत आपला बिराड घेऊन तिथंशी आपण आंदोलन करू की आजच्या आज आम्हाला इथे काम चालू करून आमची झोपडी आहे तिथं बनवून द्या. यासाठी संपूर्ण वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीनं त्यांना पूर्णपणे पाठिंबा देतो.